shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच एप्रिल, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत पापमोचनी एकादशी. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. त्यानुसारच फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी जी आहेत तर ही पापमोचनी एकादशी या नावाने ओळखली जाते. जगाचे पालन पोषण करणारे भगवान श्री हरी विष्णू यांना या एकादशीचं व्रत हे समर्पित असतं. मराठी कॅलेंडरनुसार ही पापमोचनी एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे आणि म्हणूनच आपण या वर्षात काही चुका केलेल्या असेल, काही पाप केलेले असेल, काही वाईट कर्म केलेले असेल तर या कर्मातून पापातून मुक्तता व्हावी म्हणून या एकादशीचं व्रत हे केलं जातं. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला सर्व प्रकारच्या पापातून मुक्ती मिळत तीर्थक्षेत्रांना भेट आणि गायींचे दान करण्याचे पुण्य लाभते. तसेच या एकादशीच्या व्रतासोबतच आणि सेवेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर सर्व पापांचा, वाईट कर्मांचा, दुःख संकटांचा नाश होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? कारण आज जी एकादशी आहे तर ही पापमोचनी एकादशी आहे. या एकादशीला हा उपाय केल्याने आपली सर्व पापातून मुक्तता होणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या हातून थोडीफार पापं ही घडलीच जातात, थोडीफार वाईट कर्म ही केलीच जातात. त्यामुळे या एकादशीला हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्या जीवनात काही संकट असेल, वारंवार आपल्यावरती काही अडचणी येत असेल, आपलं कुठलंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतील तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय संध्याकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आता पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर सतत नवरा बायकोची घरात भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, दोघांमध्ये प्रेम हे उरलेलं नसेल, तर दोघांमध्ये प्रेम निर्माण व्हावा, गोडावा यावा यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक कलावाचा धागा आणायचा आहे. लाल पिवळा हा कलाव्याचा धागा असतो. हा तुम्हाला कुठेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे अगदी दोन ते तीन रुपयापर्यंत भेटून जातो. तो धागा तुम्हाला आणायचा आहे आणि दोघांनी मिळून तुळशीच्या एका फांदीला बांधायचा आहे. बांधताना मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. माता तुळशीला, माता लक्ष्मीला सांगायचं आहे की आमच्या दोघांमध्ये जे वाद आहेत, जे भांडणं होत आहे तर ते दूर होऊ दे, आमच्या दोघांमध्ये गोडावा निर्माण होऊ दे अशी प्रार्थना करतो. धागा दोघां मिळून एकच धागा दोघां मिळून बांधायचा आहे. वेगवेगळे धागे दोघांनी बांधायचे नाही. एकच धागा दोघांनी हात लावून तुळशीला बांधायचा आहे. हा धागा बांधलेले नवरा बायकोमधील भांडणे दूर होतात आणि त्यांच्यामध्ये नातेसंबंध हे चांगले होतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे पहा, संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेचं तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे, ज्याला चार मुख असतात. तर असे चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आणि यामध्ये तुम्हाला चार लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते तुम्हाला त्या दिव्यात टाकायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर मुठभर तांदूळ घेऊन तुम्हाला तुळशीपाशी हा दिवा लावायचा आहे. मुठभर तांदळाचं आसन द्यायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिवा ठेवल्यानंतर न विष्णू सहस्रनामाचा तुम्हाला जप करायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर न तुमच्या कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकावी, त्याचबरोबर घरातली सगळी गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी, जीवनातील संकट, अडचणी, पापांचा नाश व्हावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तो दिवा उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथे येणारे पक्षी, मुंग्या, कीटक तो दिवा खाऊन जातील आणि जे दिव्याखालचे तांदूळ आहे ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा ते तांदूळसुद्धा तुम्ही त्या झाडाखाली टाकू शकतात. तिथे असणारे पक्षी, मुंग्या ते तांदूळ देखील खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन्हीही उपाय करायचे आहे. दोन्हीही उपाय आजच्या दिवशी करायला विशेष महत्त्व आहे.
तर पहा, पापमोचनी या एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा, गायीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण गाय ही अतिशय पवित्र मानली जाते, तिला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे आणि जर गायीची सेवा तुम्ही या दिवशी केली, गाईला हिरवा चारा किंवा गूळ आणि डाळ खाऊ घातला तर आपली सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो आणि सोबतच मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर तुळशीसुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होते आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या निघून जातात. यामुळे आपल्याला हे उपाय आजच्या दिवशी करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.